श्री कसबा देवी देवस्थान नवरात्र महोत्सव संस्थापक अध्यक्ष कैलास भीमाशंकर बोगडे यांचा मी चिरंजीव आहे. आम्ही गेली चाळीस वर्षे म्हणजे आमच्या वडिलां थ्रू नवरात्र महोत्सव साजरा केला जात आहे. पण साधारणतः ही मंदिर दोनशे पूर्वीपेक्षा अगोदरचं आहे असं सांगण्यात येत आहे. आणि ती मूर्ती जीर्ण झाल्यामुळे दोन हजार चोवीस साली, एक मे दोन हजार चोवीस साली आम्ही नवीन मूर्तीची स्थापना केली. ती मूर्ती आम्ही स्थापना करताना कोणतेही पारंपरिक वाद्य न वाजवता सर्व पारंपरिक वाद्यांचा वापर केला. डॉल्बीला आम्ही पूर्णतः फाटा दिलो होतो. बँजो, डॉल्बी हे कुठलेही आमच्या ह्याच्यात नव्हते. अजून त्या कार्यक्रमाला आम्ही सहाशे कलशधारी महिला आणि त्याच्यानंतर तेरा प्रकारचे विविध पारंपरिक वाद्य यांचा आम्ही भव्य अशा ताफ्यात देवीचं मिरवणूक काढलो आणि देवीची एक मे दोन हजार चोवीस रोजी स्थापना केलो. त्यानंतर चार दिवस गल्लीत प्रसादाचा, महाप्रसादाचा कार्यक्रम होता. चार दिवस वेगवेगळ्या प्रकाराचं जेवण, जसं आपल्या घरात लग्न असताना जेवण असतंय तशा प्रकारचे विविध, फक्त एक दोन आयटम न ठेवता आम्ही संपूर्ण जेवण म्हणजे आलेल्या भाविकांना पूर्ण महाप्रसाद भेटावं या हिशोबानं सगळ्या प्रकारचे जेवण, विविध प्रकारचे स्वीट्स ह्या हिशोबानं आम्ही जेवण महाप्रसाद ठेवलो होतो. त्यानंतर दोन हजार चोवीसचा पहिला आमचा दसरा होता. गेल्या वर्षी आम्ही दसऱ्यामध्ये विविध रूप करायचं योजलो होतो, पण आम्हाला देवीचे अलंकार करायचे असल्यामुळे ते जमलं नाही. आतापर्यंत देवीकडे एक चौदा किलो ते पंधरा किलोच्या जवळपास सोन्या चांदीचे आभूषण झालेले आहेत. यापुढे आता आम्हाला जरा जसं जसं आमच्याकडे बजेट तयार होत आहे, आम्ही नवरात्राचे नऊ रूप ह्या संकल्पनेतून यावर्षी त्याचे प्रारंभ केलेला आहे व यावर्षी आमचे आठवा दिवस आहे. आज अष्टमी निमित्त आज देवी दैत्याला मारते, त्यामुळे त्याचं प्रतीक म्हणून महाकाली रूप करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे आमचे विविध कार्यक्रम महिलांसाठी वगैरे घेतले जातात.
कसबादेवी देवस्थान नवरात्र महोत्सव मंडळाचा कार्यकर्ता सचिन मल्लीनाथ मेत्रे. यंदाच्या वर्षी आम्ही श्री देवीस नऊ रूप साकारण्याचं नियोजन केलं आहे. या दिवशी आतापर्यंत नऊ रूप साकारण्यात आलेले आहेत. आजच्या रोजी देवीला महाकालीचा अवतार करण्यात आलेला आहे आणि उद्या दसऱ्यानिमित्त देवीस अलंकार पूजा करण्यात येणार आहे. उद्याच्याला देवीस मसरे गल्लीतील जगदंबा अंबाबाई मंदिराची पालखी येईल आणि दसऱ्या दिवशी श्री रूपाभवानीची पालखी आई जगदंबेस कसबा देवीस भेट देण्यासाठी साला दरवर्षाप्रमाणे सालाबादाप्रमाणे येणार आहे. तर मी सर्व भाविकांना विनंती करतो की आपण दसऱ्याचा येऊन देवीचे दर्शन घ्यावं आणि सर्वांनी दसरा आनंदाने साजरा करावा असे मी विनंती करतो.
मी सुरेश जनार्दन भगत, कसबा देवी स्थानचा कार्यकर्ता.
सालाबादप्रमाणे आम्ही यावर्षी नवरात्र महोत्सव देवीचे विविध रूपं साजरे करून अत्यंत उत्साहाने साजरा करत आहोत. कालच कुंकुमार्चनचं काल आमचा कार्यक्रम झाला. जवळजवळ साडेपाचशे आमच्या महिलांनी सगळ्यांनी सहभाग घेतला होता. अतिशय उत्कृष्टपणे आणि अति भक्तिभावाने आम्ही हा कार्यक्रम काल अ, कुंकुमार्चनचा करून प्रत्येकाला महाप्रसाद वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही काल केल्या. आई अंबाबाईचा आशीर्वाद असल्याने आमच्या सर्व मंडळाचे कार्यकर्ते, सर्व आमच्या आजूबाजूचे सर्व आमच्या माता भगिनी अतिउत्साहाने सहभाग घेत असल्यामुळे हा आमचा नवरात्र कार्यक्रम अतिउत्साहाने साजरा होत आहे.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.